नमस्कार मित्रांनो, एन टी एचं एक लेटेस्ट अपडेट सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आणि यानुसार आपल्याला नीट ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासंबंधी एक नोटीस देण्यात आलेली आहे. आणि ही एक पब्लिक नोटीस की जी आज आपल्या एन टी एच्या वेबसाईटवर पब्लिश झालेली होती, की ज्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस जे पण आहेत, M B B S, B D S, B M S, B H M S या सर्व कोर्सेससाठी जी आपली नीट एक्झाम होणार आहे दोन हजार पंचवीसची, तर त्यासंबंधी एक टेबल या ठिकाणी देण्यात आलेला दिसतो. सुरुवातीला तर आपली जी एक्झाम आहे तर ती जवळपास तेरा लँग्वेजेसमध्ये होत असते, हे सर्वांना माहिती आहेच. आणि ह्या ज्या लँग्वेज आहेत तर ह्या इकडे वरती देण्यात आलेल्या आहे, तुम्ही सुद्धा बघू शकता. ओके, सविस्तर बघूया या नोटीसमध्ये अजून काय आहे. तर ऑनलाईन सबमिशन जे आहे ऍप्लिकेशन फॉर्मचं, तर ते सात फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, तर ते सात मार्च पर्यंत, म्हणजे जवळपास जवळपास एक महिना कालावधी एन टी एनं आपल्या विद्यार्थ्यांना दिलेला दिसतो की ज्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. यानंतर जी लास्ट डेट आहे ट्रान्झॅक्शन करण्याची, थोडक्यात फीज भरण्याची, तर ती सात मार्च आहे. पण ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात तर त्याच दिवशी फॉर्म सगळा व्यवस्थित बघून पेमेंट करून द्याल, कारण जर तुम्ही पेमेंट बाकी ठेवलं, ड्रॉप बॉक्समध्ये सेव्ह करून ठेवला फॉर्म, नंतर ज्यावेळेस आपण पेमेंट करणार त्यावेळेस जर वेबसाईटचा प्रॉब्लेम आला तर परत अडचणी येतात. आता यानंतर जे पण करेक्शन होतील फॉर्ममध्ये तर ते करेक्शन जवळपास नऊ आणि अकरा मार्च या दरम्यान होणार आहेत. थोडक्यात जर काही आपली चुकी झाली माहिती भरताना तर ते आपण करेक्ट करू शकतो. आणि दरवर्षी एन टी ए अशा पद्धतीच्या विंडोज प्रोव्हाइड आपल्याला प्रोव्हाइड करत असते, तर त्यामुळं दरवर्षी ह्या नोटीस येतातच. आता यानंतर जर आपल्याला विचार करायचा असेल की नेमकी फीज किती लागणार, तर मित्रांनो कॅटेगरीनुसार जी फीज आहे तर तुम्हाला जवळपास जनरलसाठी सतराशे रुपये फीज आहे. जर तुम्ही जनरल ई डब्ल्यू एस मध्ये असाल किंवा ओबीसी सेंट्रल लिस्टमध्ये असाल, जसं की समजा व्हीजे आहेत, एन टी आहेत आणि ओबीसी आहे, तर हे सगळे जे मुलं आहे तर यांच्यासाठी सोळाशे रुपये फी आहे, जनरलसाठी सतराशे रुपये. आणि जर एक विचार केला आपण एस सी एस टी हे जे कॅन्डिडेट आहेत ते यांच्यासाठी एक हजार रुपये फीज आहे. जर तुम्ही आउटसाइड इंडिया जर असाल समजा तर तुम्हाला नऊ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी पे करायचे. पण फक्त ही सतराशे रुपये फीज नसते, यावर जीएसटी प्रोसेसिंग चार्जेस वगैरे असतात, तर त्यामुळं थोडी जास्त फीज या ठिकाणी होते. तर यावर थोडीफार जी फीज आहे तर ती एक्स्ट्रा तुम्हाला लागू शकते, सोळाशेचे थोडेफार वरती रक्कम तुम्हाला द्यायचं काम पडू शकतं. ओके, आता यानंतर जे पण आपल्याला सिटीचं जे इन्फॉर्मेशन आहे तर ते एन टी ए देणार आहे, तर ते जवळपास सव्वीस एप्रिलला आपल्याला देण्यात येईल, म्हणजे फॉर्म भरून झाल्याच्या नंतर जवळपास एका महिन्यानं. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला जे ऍडमिट कार्ड आहे तर ते एन टी एच्या वेबसाईटवर त्याची लिंक येत असते, तर ती आपल्याला जवळपास एक मेला ती लिंक उपलब्ध होईल की ज्यामध्ये आपला ऍडमिट कार्ड आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. आणि यानंतर जी एक्झामची डेट आहे तर ती आहे चार मे दोन हजार पंचवीस. ओके, आता यानंतर जसं की अगोदर एन टी एनं अपडेट दिलेलं होतं की यावर्षी एकशे ऐंशी क्वेश्चन्स राहतील, एकशे ऐंशी मिनिट्स राहतील, तीन तास वेळ त्याला राहील. ओके, तर हे सगळं तुम्हाला माहिती आहे आणि दोन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत हे सगळं तुम्हाला काम करायचं आहे. आता जर समजा आपण ही सगळी नोटीस जर बघितली, आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी शेअर करतोय, जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर नक्की एकदा जॉईन कराल. त्यानंतर बऱ्याचशा सूचना एन टी एनं दिलेल्या आहेच की ज्या या पीडीएफ मध्ये जवळपास दोन पेजेसचं हे पीडीएफ आहे. जिजाऊ अकॅडमीला तुम्ही जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. फास्ट अपडेट, थोडक्यात तुमचं कोणतंही अपडेट मिस होणार नाही, तर यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करून लाईकवर क्लिक करा, म्हणजे पुढचे अपडेट जे आहेत तर ते नक्कीच लवकरात लवकर तुमच्या युट्यूबला लगेच त्या ठिकाणी नोटिफिकेशन मध्ये तुम्हाला येऊन जातील. ओके, आज आपण थांबूया. बाय.